असो, मी आपला जॅकेट घातलंय म्हणून थोडंसं वाटतंय. परमेश्वराचं नामस्मरण आहे, कारण भक्ती म्हटल्याच्या नंतर परमेश्वरापर्यंत पोहोचली पाहिजे, बरोबर की नाही? अख्खी लंका एका शेपडीने जाळली, है की नाही? अख्खी लंका एका शेपडीने जाळत निघाला. शेवटची झोपडी उरली, शेवटची झोपडी उरली. हनुमंतराय जी शेपडी जळती घेऊन चालले होते ना, ती शेवटच्या झोपडीवर येऊन टाकली. पाच सहा वेळा शेपडी टाकला आणि पेटती शेपडी, पण काय झोपडी पेटत नाहीये. हनुमंतरायाला प्रश्न पडला, अरे ज्या एका शेपडीने अख्खी लंका जळली पण शेवटची झोपडी जळत का नाही? म्हणून हनुमंतराय वरून खाली उतरले आणि झोपडीमध्ये डोकावून पाहिलं. पाहिलं तर काय, बिभीषण राम नामाचा जप करत बसला होता. एक गोष्ट लक्षात ठेवा, एका राम या शब्दामध्ये एवढी ताकद आहे की त्या अग्नीला सुद्धा शांत व्हावं लागलं. ही रामाची ताकद आहे. ज्याच्या मुखात नाम आहे त्याच्या संगाती राम आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्या दिवशी राम आपल्यातून निघून जाणार आहे त्यावेळेला आपला काम हय नाही, आपण तिकीट फाडणार आहोत. काय हा, त्याच्यामुळे ज्या काय करशील त्या व्यवस्थित. नामस्मरण चालू करतो. पकवाज का चाटी जरा देना प्लीज, बाहर और अंदर भी. खरोखरच अतिशय सुंदर साऊंड सिस्टीम आहे, त्यांना उदंड आयुष्य लाभू दे अशी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी युट्यूबवाले बरेच उपस्थित आहेत, तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. चांगला तेवढाच पाठवा, बाकीचा सगळं माका द्यावा. पंडित कोकाटे साहेब, आपण जरा व्यासपीठावर येऊन खुर्चीचा मान राखायचा आहे. मनपूर्वक आभार. चल आउटला आउटला द्या, आउटला पकवाची, बरोबर आहे. हा बडा दे ना थोडा थोडा. त्याचप्रमाणे या ठिकाणी संजय घाडी साहेब उपस्थित झाले, मनपूर्वक आभार. भारतीय जनता पार्टी जोगेश्वरी विधानसभा आयोजित दिशा प्रतिष्ठान कोकण पर्यटन महोत्सव भेट द्या आणि हे कुपन भरून जिंका. तर ज्यांनी ज्यांनी भेट दिली आहे त्यांनी कुपन भरा आणि आपला लकी नंबर जिंका. धन्यवाद बाळालाड साहेब, मनपूर्वक आभार मानतो. आपण या ठिकाणी सुवर्ण संधी दिल्यात, माझ्या गुरुदत्त प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने मनपूर्वक आभार मानून या ठिकाणी कोकाटे साहेबांचे देखील आभार मानतोय. भजनाला सुरुवात. आ आ आ.
सात जन्मांची ही लाभली पुण्याई, सात जन्मांची ही लाभली पुण्याई, म्हणून झालो पालखी जे भोई, म्हणून झालो पालखी जे भोई. शांत माया मूर्ती पाहते सारखी, शांत माया मूर्ती पाहते सारखी. निघालो घेऊन दत्तांची पालखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. वाट वळणाची ही जीवाला या ओढी, वाट वळणाची ही जीवाला या ओढी, दिसते समोर नरसोबाची वाडी. वाट वळणाची जीवाला या ओढी, दिसते समोर नरसोबाची वाडी. डोळ्यात गंगा जाहली बोलकी, डोळ्यात गंगा जाहली बोलकी, निघालो घेऊन दत्तांची पालखी, निघालो घेऊन दत्तांची पालखी. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबर. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा. कोरस का आवाज देखना दादा. मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. ब्लू वायर थोडा बढ़ाना कोरस. मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा. गमो पंतानंत या राघवाचा. प्रथम चरण धरू त्या माय पित्याचे. जन्म घालून केले पालन अमुचे. उपकार मानू त्या परम पित्याचे. क्या बात है. सांभाळिले त्याने निस्वार्थाने. सार्थ करावे या जन्माचे. गमरणी साणी रणी रब सार्थ करावे या जन्माचे. स्मरण राहावे हरिनामाचे.
स्मरण राहावे हरिनामाचे, स्मरण राहावे हरिनामाचे. पुंडलिका वरदे श्री पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर माऊली जगद्गुरु तुकाराम आई नवला देवी आई पावणा देवी आई महालक्ष्मी आई देसोबाई आई पटकी देवी आई नीना देवी आई गुप्ता देवी श्री जुगाई विठला देवी हरी हर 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 हर. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य प्रमोदजी हरियाण, बोल बजरंग छत्रपती शिवाजी धर्मवीर छत्रपती संभाजी. प्रथम बारी करण्याची सुवर्ण संधी नावाप्रमाणे मलाच दिलेली आहे, कारण नावच माझं गणेश आहे. म्हटल्याच्या नंतर मी सन्माननीय गाडी भुवांना विनंती करतो की व्यासपीठावर येऊन खुर्चीचा मान राखा. खास सांताक्रूजवरून आले आहेत, या कृपया या. गणेश आणि त्या गणेशाला सहाय्याची सुरुवात झाली पाहिजे, कारण गणपती म्हटल्याच्या नंतर विद्येचं आराध्य दैवत आहे. प्रथम मान त्याला आपण देतो सरस्वती माता आणि गणपती गजानन. बापाच्या आज्ञेवरून आईचं मुंडकं उडवलं तो परशुराम. बापाच्या आज्ञेवरून आईचं मुंडकं उडवलं तो परशुराम, जमदग्नी ऋषींचा पुत्र. आणि आईच्या आज्ञेवरून बापाला सुद्धा घरात घुसायला नाही दिलं तो पार्वतीचा पुत्र गणेश. बरोबर की नाही? मान सन्मान हा प्रत्येकाने कसा ठेवायचा हा प्रत्येकावर अवलंबून आहे. आज मी जोगेश्वरीत आहे म्हटल्याच्या नंतर माझ्या भावाच्या घरात केलं आहे, त्यानं पाहुणचार माझं कसं करायचो त्यानं ठरवूचो. हा रागात यायचं नाही हा, हा नाही तर तलाव आहे तिकडं.
बोलो काय जाता त्याका पॉइंट भेटू का ना, बाकी दिसता भारी हा, मस्त माणूस. काय नाही, प्रथमतः परमेश्वराचं नामस्मरण झालं पाहिजे. पकवाची थोडी चाटी देणार दादा, चाटी वाडा, कम नाही करणार. हॅलो आ आ चौदा. हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. मगरे ग सरे रे सा प म ग रे रे ग नि सा नि सा रे म प नि सा. हरी जय जय राम हरी हरी.
हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. सा सा नि रे सा नि सा नि ध नि ध म ध प म प म प म ग रे रे ग नि सा रे म प नि सा नि प नि सा प नि सा प नि सा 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 प नि सा प नि सा सा रे म प नि सा नि प नि सा प नि सा हरी जय जय राम
राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी
राम कृष्ण हरी
जय राम कृष्ण हरी
हरी राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हरी राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी राम
हरी राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी हरी जय जय
राम राम कृष्ण हरी
राम कृष्ण हरी
जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
सावळे राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी कुंज विहारी मोर मुकुट पीतांबरधारी. सावळे राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी कुंज विहारी मोर मुकुट पीतांबरधारी.
सावळे राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी कुंज विहारी मोर मुकुट पीतांबरधारी. सावळे राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी कुंज विहारी मोर मुकुट पीतांबरधारी.
सावळे राम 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 कृष्ण हरी मोर मुकुट पीतांबरधारी सावळे राम कृष्ण हरी कुंज विहारी मोर मुकुट पीतांबरधारी धीनाथक धी धीनाथक तुन्ना तप्ता तिटकत गतिगण धतिना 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 धातान धातान एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा मोर मुकुट पीतांबरधारी सावळे
गोवर्धन गिरिधारी कुंज बिहारी मोर मुकुट पीतांबरधारी.
मुकुंद माधव कृष्ण मुरारी रास खेळी तो गवळ्या घरी पांडवांचा तो कैवारी रामकृष्ण हरी. मुकुंद माधव कृष्ण मुरारी रास खेळी तो गवळ्या घरी पांडवांचा तो कैवारी रामकृष्ण हरी.
माधव कृष्ण मुरारी रास खेळितो गवळ्या घरी पांडवांचा तो कैवारी रामकृष्ण हरी. माधव कृष्ण मुरारी रास खेळितो गवळ्या घरी पांडवांचा तो कैवारी रामकृष्ण हरी.
मुकुंद माधव कृष्ण मुरारी रास खेळी तो गवळ्या घरी पांडवांचा तो कैवारी रामकृष्ण हरी. मुकुंद माधव
कृष्ण मुरारी रास खेळितो गवळ्या घरी पांडवांचा तो कैवारी रामकृष्ण हरी. माधव कृष्ण मुरारी रास खेळितो गवळ्या घरी पांडवांचा तो कैवारी रामकृष्ण
हरी जय जय राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. मगरे गजरे निजरी जरे म पनी सा पनी सा पनी सा पनी सा पनी सा पनी सा म पनी म पनी म पनी म पनी म पनी प म ग रे रे ग नि सा नि सा रे म पनी सा प म ग रे रे ग नि सा नि सा रे म पनी सा प म ग रे रे ग नि सा नि सा रे म पनी सा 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 नि रे सा प नि सा रे ग नि सा म ग रे रे ग रे ग सा रे सा नि सा नि ध नि ध प ध प म प म ग रे रे ग नि सा रे म प नि सा नि प नि सा प नि सा प नि सा सा सा
रे म प नि सा नि प नि सा प नि सा प नि सा सा रे म प नि सा नि प नि सा प नि सा प नि जय जय राम राम कृष्ण
हरी हरी हरी
जय राम कृष्ण
राम धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.